विशाल निकम छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता आहे. सध्या तो स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचे या मालिकेत राया हे प्रमुख पात्र साकारत आहे. राया व मंजिरी म्हणजेच विशाल निकम व पूजा बिरारी नुकताच त्यांनी एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या मालिकेतील ट्विस्टबद्दल सांगितलं आहे. याच दरम्यान रायाने त्याच्या खऱ्या आयुष्यातील मंजिरी म्हणजेच प्रेयसीबद्दल देखील सांगितलं आहे. या मुलाखतीमध्ये रायाने त्याच्या रिलेशनशिपबद्दल सांगितलं आहे. खऱ्या आयुष्यातील मंजिरीला कसं विचारलं होतं आणि त्यांच्या नात्याची सुरुवात कशी झाली असं विचारल्यावर विशाल म्हणाला की, मला वाटतं ते आमच्यामध्ये सगळं जुळून आलं, गोष्टी घडत गेल्या, मला माहीत नाही. दोघांनीही फार कष्ट घेतले नाही, सगळं आपसुकच घडत गेलं. वरच साता जन्माच्या गाठी बांधल्या होत्या. विशाल अभिनेत्री अक्षया हिंदळकरबरोबरचे फोटो, व्हिडिओ अनेकदा पोस्ट करत असतो. दोघंही सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. या दोघांनी साता जन्माच्या गाठी या मालिकेत काम केलं होतं. त्यामुळे ते दोघंही एकमेकांना डेट करत आहेत अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. तर विशाल निकम व अक्षया हिंदळकर या दोघांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.